नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानो बहिणो. चला, सकाळी गेलो कुपनाला, कुपन आणायला धान्य, रेशनचं धान्य. आता 4-5 दिवस झालं आलं होतं धान्य. आता काय झालं, गर्दी असल्यामुळं मग त्याला आज दाजी गेला, तर उद्या बी चालू आहे. काही वेळेस काय होतं, तिथं रेंज जाते, त्याच्यामुळं निम्यातूनच माघारी यावं लागतं रेंज गेली की. मग आता दाजीचं कसं आहे तुम्हाला माहिती आहे. अजून आधार कार्ड काय लिंक म्हणजे अपडेट केलेलं नाही आपण. आता आजच जायचं होतं दाजीला बरं का, पण बघू आता कसं आहे, वेळ मिळाला तर. आता बायकोमध्ये परत आज जायचं आहे तालुक्याला, काय काम असं आता काय आपल्याला काही माहिती नाही. पण रेशनचं धान्य घेऊन आलो, पोरी साळं सोडल्या आणि परत जेवण केलं. आता जेवणाला काय बनवलं आहे? वांग्याचं कालवण, बाजरीच्या भाकरी. आता बाजरीच्या भाकरी तर काय 4-5 दिवस झालं तेच दणका धरला आहे बाजरीच्या भाकरी, कारण गव्हाचं पीठ संपलं आहे. काय आताच जेवलं ना आपलं बसलं निवांत. आता बायकोचं उरकत आहे तोपर्यंत म्हणलं चला व्हिडिओ टाकावा. परत काही एकदा तालुक्याला गेले की किती वाजता आणि किती नाही त्याचं काही सांगता येत नाही माघारी यायला. आता माघारी आल्यावर बी काम आहे मरणाचं. झाडं लावायची राहिल्यात, नारळाची 2 झाडं, आंब्याची 2 झाडं, वेलीचं एक झाड. पण काय ते डोकंच चाला ना कोणीकडे लावा, पहिलीच भरपूर झाडं झाल्यात लावलेली. त्याला उन्हाळ्यात बी भरपूर पाणी लागतंय, एवढ्या झाडांना पाणी आणायचं कुठून? बघू आता कसं आहे, चांगल्या पद्धतीने पाऊस झालेला आहे वर्षी. टिकलं तर टिकन पाणी शेवटपर्यंत, <clears throat> नाही टिकलं तर मग झाड वाळून जाते. आता काय होतं, हापशाहून पाणी आणायचं म्हणलं तर तुम्हाला माहिती भरपूर असा त्रास होतो गाडीवर. गाडीचं वाटोळं झालेलं आहे आपल्या. ते पाणी आणून आणूनच गाडीला सध्याच्याला 7-8-10 हजार रुपये खर्च आलेला आहे. आलेला आहे म्हणजे केलं नाही अजून, करायचं आहे. खुळखुळ वाजते गाडी, सगळी अख्खी गाडी वाजते, चालायला नीट चलत नाही, काय नाही काय नाही. म्हणजे जरा असे ॲक्सिडेंट झाल्यामुळे आपटली ना ती गाडी. मग सध्याच्याला गाडीचं काम लय करणं महत्त्वाचं आहे त्या. पण आता कसं आहे, सध्याच्याला ठेवलं आहे गाडीचं काम मागं. आता ही बाकीचीच कामं पुढे येतात ना, त्याच्यामुळं काय आहे, गाडीचं काम करायचं म्हणलं की पैसे खिशात लागतात, तेव्हा गाडीचं काम होतं आहे. आता पोरींनी काय झालं, डबं नेलं. पिलू तर काय डबा नेतच नाही कमून काय ना, तिला लवकर जावं लागतं ना शाळेत. पण तिच्या टायमिंगपर्यंत झालं होतं बरं का सगळं, भाकरी कालवण, वांग्याचं कालवण केलेलं.
काय झाडं लावायच्यात पण आता काय आहे नेमकं, कोण कोणीकडं कशी लावावं झाडं काय कळाना नेमकं. पहिलीच झाडं लावल्या सगळी. गाड्यांना बरी सावली राहते इकडं. आता गाड्या चांगल्या आतमध्ये शेडमध्ये आपण लावत होतो, पण आता ही केलं स्वयंपाकाला इथं. आपलं काय मसाल्याचं सामान सुमान इथं राहीन शेडमध्ये. आता कोणचं के काय काय नेमकं करावं नेमकं, शेड मारलं, बंगल्याचं काम केलं, इकडं सपार बी झाडं भरपूर लावले. आता अजून दोन चार झाडं ते कुठं लावात की वाहिलंच बघू आता काय आहे. आता त्यात काय भाऊ ना बहिण, काल याचं मसाल्याचं सामान आणलंय येतानी. येतानी म्हणजे कसं आहे, आता थोडं थोडं सामान आणलंय सध्याच्याला. म्हणजे कसं आहे, नवीन बिझनेस, नवीन म्हणजे आपलं मागल्या वर्षी चालू केलेलं आहे आपण, नवीन कशाचा हां. त्याच्यामुळं कसं आहे, आता बघू थोडक्यात सामान भरलं आहे. म्हणजे आता दाजी तर तुम्हाला तर माहिती आहे, दाजी जातोय कामाला. आता कामाला आज राहिलो आहे घरी आज, म्हणजे ते आपलं काम आहे आपल्या मागं, त्याच्यामुळं आज दाजी घरी राहिलो आहे. बघू आता उद्या त्याच्यात जरा ही मसाल्याचं जरा रांकीला लावून द्यावं लागेल बायकोला. हं? आता मसाला तर आणला आहे, ते मिरच्या नीट करायच्या. आता त्याचं बी काय सोपं काम नाही आहे त्याला, म्हणजे काम तर काय दिसून येत नाही त्याचं, पण त्याचं लय म्हणजे हे असतंय काम, किचकट काम असतंय त्या मसाल्याचं. तर मिरची निसायची म्हणजे त्याला दिवस दिवस आखा आखा दिवसच लागतोय मिरची निसायला. मसाल्याचं काय नाही बाबा, मसाले फिसाले भाजले. आता काय उन्हाचं ऊनच आहे, आता जरी हिवाळा चालू असला तरी ऊन दिवसभर कडक आहे. त्याच्यामुळं काय होतं की मिरची आता येतानीच काय आणताना काय होते, थोडीफार वली वाळली वली वाळली अशी मिक्स येते. आता तिथं काय होतं की आपल्याला वाळली खडंग मिरची काय वेळेस मिळते, काय वेळेस असे मिक्स मिळते. पण त्याला का आता सध्याच्याला कसं आहे, आता आपण ज्यावेळेस आपला चांगला बिझनेस बसन त्यावेळेस आपण डायरेक्ट आपल्या नगर जिल्ह्याहूनच माल भरणार आहे. पण सध्याच्याला आपलं इथूनच आणलं आहे, चालूसाठी इथूनच आणलेलं आहे सगळं सामान सुमान. आता काल तालुक्याला गेल्यानंतर मतदान केलं आणि तसंच तालुक्याला गेलो आपण. येताना रात्री भरपूर असा टाईम झाला दाजीला यायला. म्हणलं चला आल्यानंतर म्हणलं बाबा बहिणीला व्हिडिओ टाकावा, लाईव्हला जावा, पण काय कुठलंच नाही झालं, कुठलं काहीच नाही झालं. म्हणजे का की आता पोरीचं अभ्यास चालू असतो आणि मग आता पोरींनी मोबाईल घेतला की मग आपल्याला काही चान्स भेटत नाही.
कारण त्यांचा आता पिलूचं कसं आहे, 10वीचं वर्ष आहे, त्याच्यामुळं मग काय म्हणता येत नाही, आहे का नाही? जाऊ द्या, अभ्यासाला मोबाईल घेतल्यामुळं काय म्हणता येतं दाजीला. मग मग रात्री नाही व्हिडिओ काढला, लावीला नाही आलो, काहीच नाही. आणि मग मोबाईल हातात कवा मिळाला पार 10, 10:30च्या टायमिंगला. आता म्हणलं भरपूर टाईम झाला आहे, म्हणलं कवा म्हणलं लावीला जायचं, जाऊन दे आता म्हणलं. मग रात्री कॅन्सलच केलं, व्हिडिओ नाही आला आणि लावीला बी नाही आलो. आता काल येताना भावानं बहिणं बरेच दिवस झाले चप्पल नव्हती आपल्याला. आता नेमकं चप्पलवाल्याचं, चप्पलवाला जे होता ना ते निघाला ओळखीचा. ओळखीचा म्हणजे आपलं फॅनच आहे तो बी, त्याच्यामुळं हाका मारली त्यांनी, पूनमताई या इकडं आम्ही नवीन दुकान टाकलं आहे याचं चपलाचं. मग आता त्यात बायकोला बी वाटलं की त्या जवळजवळ 10-15 दिवस झालं आपल्या नवऱ्याला काही चप्पल नाही, निदान चप्पल तरी घेऊ. मग हाय ओळखीचं म्हणलं व्यवस्थित देईन. व्यवस्थित दिली असं काय नाही चप्पल, पण फरक पडतो ना. हं? म्हणून काल दोन तुम्हाला तर दाखवलं आहे, तसं काय नाही. चप्पल तुम्हाला दाखवली, दाखवायची काय आवश्यकता बी नाही असं मला वाटत. दोन जोड आणली आहेत. पहिली चप्पल तर गेली कामातून, खराब झाली. म्हणजे तिला जवळजवळ 5-6 वेळा मी तर त्याला शिवूनच आणलेली चप्पलला. मग तशीच आपली कामात इकडं तिकडं कुठं जायचं म्हणलं की तीच चप्पल घालायची. उलटं काय होतं, दाजीला लाज वाटायची चप्पल घालून ती. पण आता काय त्याला भावानं बहीण लाजून काय उपयोग आहे का? आपले आता दाजीची हाय ती परिस्थिती आहे. हं? म्हणून मग काल चप्पल आणल्या, दोन जोड आणलं. मग आता आज दाजी तीच नवीन चप्पल घालून जाणार तालुक्याला. पण जरा कसं आहे भावानं बहीण, माणसं कोणचं माणसं तोंड काय माहिती का, कपड्याकडं आणि ह्याच्याकडे बघत आहेत पहिलं. तो घरात काय खातोय काय नाही याच्याकडे नाही बघत कोणी, मीठ मिरची खातोय का काय खातोय घरात ह्याच्याकडे कोणी बघत नाही आहे. राहणीमान कसं आहे काय कसं आहे ही पहिलं माणूस बघतो. आता ह्या दिवाळीत तुम्हाला माहिती आहे दाजीला काही कपडे चोपडे नाही काय नाही, हाय ती आपली पहिली त्याच कपडे होई दाजी. घेऊ दमादमाने. आता कसं आहे, बायकोच्या मनात आलं तर घे तिथं कपडे घे, असं काय नाही. जोपर्यंत मनात नाही तोपर्यंत काय नाही, आपण बी काय बोलायचं नाही. काय तर वापरायचं चप्पल नव्हतीच अजिबात, घरी वापरायचं चप्पल आणलेली दोन जोड. काय दाजीला चप्पल आणली, अजून काय म्हणजे घातली नाही पायात, आणली तशी ठेवली. सकाळी गेलो गावात, देणंच नाही मला चप्पल घालून जायची. हो, हे आपले कुठं मुळं कसं आहे, बाहेर गावाला इकडे तिकडे जर निघाला दाजी तर चप्पल घालायची. आणि काम आता आहेच, आता ती आपण वापरतोय ती पहिली जुनी, आणि घरी आपली ही वापरायची चप्पल. बऱ्याच चपला दाखवलं त्यांनी बी, सात आठ जोड दाखवलं चपलचं. सात आठ जोड जर आता बायकोच्या पसंतीने घेतलेली, मी काय माझ्या पसंतीने घेत नाही, काय नाही. कपडे बी आहे ना तिच्या पसंतीचे असतात, आपल्या पसंतीचे नसतातच अजिबात.
अगं पण नुसता भात खा. अगं.
आ नाही इकडे चल.
जाऊ दे, तुला नाही खायचं तर. अजून मला भाकरी करायची म्हणलं, मिरच्या बिरच्या नसल्या तर परत टाकायला उलट पालट करून. बरोबर कसले आणि कसले नाही.
मी जेवण केलंय आहे, पण आता नंतर खाईनी.
दोन चार घास खा की.
अरे खाल्ले म्हणजे जेवण केलंय आताच मी वांग्याचं कालवण. आणि खा, सांगन की तुला खाऊन कसं काय झाली काय झाली. हा, तू जेवली का?
अजून भाकरी करायची चपली आणलं का?
असं आहे होय. आणले बाबा, 15 दिवस महिना झालं चप्पल नव्हती पायात.
किती गेले ह्याला?
मस्त महागाच्या चपला आहेत त्या.
तरी
200-300 रुपयाला चप्पल मिळते ती.
खरो.
मग
माझी ती काय त्या चपल्यापेक्षा माझी भारी दिसते. बळ बळ 250 म्हणत होता, 300 आपलं काय 200 70 रुपये म्हणत होता.
250 रुपयाची आणली का?
ते बळ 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 त्याला म्हणलं 200 रुपये दे, आम्हाला गावाला जायचं. एक पिशवी मी घेतली.
असं होय.
हां, मग ती काय ती 200 रुपयाची चप्पल आहे. आणि
चपला मिळतात हे काय होतं आता चपलाच लय महाग झाल्यात, 200 आणि 250च्या खाली कोणी देत बी नाही.
कलर लय आहे माझा त्याला.
ही काय आहे, 150 रुपयाची चप्पल आहे.
माझी आहे 200ची.
150 रुपये. आता 200 रुपयाच्या खाली देत नाहीत, पण आता ओळखीचं असल्यामुळं कमी करतात.
ते पिशवी लागते का तुला का?
नाही लागत हा.
ती लुगडी ही आता गावाला जायचं त्यात लुगडी लुगडी नवी आहे ती.
चला मग भावा ना बहिण कसं आहे आता आवरा आवरी.
झाकून ठेव.
हा.
झाकून ठेवते.
हा हा, झाकून ठेव.
आता भाकर करते, म्हातार खाईल ते, म्हाताऱ्याला कळत जाते. तुमचं सावकासा नाही आणि त्याच्यातली ठेवडी एवढी मी ठेवली आता.
असं होय.
भाताची.
चला मग भावा ना बहिण, बाय बाय सगळ्यांना मग आता.